इंडिया अलायन्सच्या वतीनं आज राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला त्या पद्धतीनं आम्ही आज आंदोलन केलेलं आहे राज्य शासनानं जे बहुमत आहे त्या बहुमताचा गैरवापर करून हा कायदा पारित केला आम्ही काही सूचना त्या कायद्यामध्ये आल्या होत्या राज्यातून देशातून हरकत राज्या अनेक हरकती आल्या होत्या आता एखादी गोष्ट राज्याच्या अनेक लोकांच्यावर परिणामकारक होणार असेल तर त्याचं पब्लिक हेअरिंग याला काय हरकत होती पब्लिक हेअरिंग जिल्ह्यामध्ये घ्यायचं होतं लोकांची मतं घ्यायची होती आणि मग त्या कायद्यामध्ये काही सुधारणा करणं अभिप्रेत होतं का त्या कायद्याची गरज होती का आम्ही बैठकीमध्ये सांगितलं होतं यू ए पी एसारखा सक्षम कायदा या देशामध्ये आहे जर राज्याला वाटत असेल की नक्षलवाद हा संपला पाहिजे आमची ती भूमिका आहे नक्षलवादाबद्दल सगळ्यांची आमची भूमिका समान आहे त्याबद्दल आमचं दुमत कुठलंही या ठिकाणी नाही आहे त्या यू ए पी ए कायद्यामध्ये तुम्ही बदल सुचवा जेणेकरून तो देशाला लागू होईल नक्षलवाद हा महाराष्ट्रापुरतं मर्यादित आहे का छत्तीसगडमध्ये आहे तो तेलंगणामध्ये आहे म्हणजे पाच सहा राज्यामध्ये या देशातलं नक्षलवादाचा प्रश्न आहे आणि म्हणून कायदाच करायचा असेल नक्षलवादाच्या संदर्भातला तर यू ए पी एमध्ये तुम्ही बदल करा परंतु या जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून काही सामाजिक संघटनांना अडचणीत आणायचं त्यांना टार्गेट करायचं त्यांना देशहिताच्या विरुद्ध करतायत असं म्हणून अडकवण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता येत नाही म्हणून आम्ही त्याचा निषेध करू आपण सरकारकडून